शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व कर्जमाफीबाबत देखील आनंदाची बातमी आलेली आहे व नमो शेतकरी योजना तसेच पीक विम्याबाबत देखील दिलासादायक बातमी आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व बातम्या पाहायला मिळतील. सर्वात पहिली बातमी आहे दिलासादायक. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील रखडलेली कर्जमाफी मिळणार. सध्या पाहायला गेलं तर सरकारचा सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील रखडलेली कर्जमाफी मिळते. शेतकऱ्यांनी ई समृद्धी पोर्टलवर नोंदणी करण्याचे आवाहन. महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ व नाफेडच्या वतीने दरवर्षीप्रमाणे या हंगामात सुद्धा राज्यात केंद्र सरकारने निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार नाफेडमार्फत मका, तूर, चणा, मूग, उडीद व सोयाबीन खरेदी करण्यात येणार आहे. त्यासाठी पोर्टलवर नोंदणी करण्याचे देखील आवाहन करण्यात आलेले आहे. ई समृद्धी पोर्टल असे देखील नाव शेतकऱ्यांसाठी सांगण्यात आले आहे. सोयाबीन कापसाचे हेक्टरी 5,000 कधी मिळणार, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न, पण लवकरच दिलासा मिळण्याची शक्यता. अर्थसंकल्पातून घोषणा करूनही सरकार निर्णय घेईना, GR नसल्याने प्रशासनाचे हात बांधले. सध्या पाहायला गेलं तर शेतकरी सध्या स्थितीला सोयाबीन व कापसाचे हेक्टरी 5,000 कधी मिळणार यामध्ये जे आहे ते व्यस्त आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता लवकरच मिळतील असं देखील आश्वासन देण्यात आलेलं आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर 5,000 रुपये आता लवकर मिळणार आहेत. बनावट खत 300 एकरवरील अद्रक पीक उगवलेच नाही, तक्रार करण्याचे आवाहन. शेतकरी मित्रांनो, खत घेताना एकदा तपासून बघा. सध्या जर पाहायला गेलं तर बनावट खत आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. 300 एकरातील अद्रक त्यामुळे उगवलेच नाही अशा तक्रारी आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे तब्बल पाहायला गेलं तर 300 एकरावरील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. सध्या स्थितीला घाईघाईमध्ये अशी चूक देखील शेतकऱ्यांकडून होत आहे व याकडे कोण लक्ष देणार असा देखील प्रश्न आहे. 2 लाख शेतकऱ्यांना 115 कोटी विमा वाटप झाला. सध्या पाहायला गेलं तर शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळत होते. त्यातली त्यात रक्कम आता शेतकऱ्यांना वाटप देखील झालेली आहे. 2 लाखांपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम आलेली आहे. तब्बल 115 कोटी वाटप झालेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील कमेंट करून नक्की कळवा. आता तर पाहिलंच असेल, सातारा जिल्ह्यामध्ये मदत मिळालेली आहे. पुढील अपडेट आहे कांद्याच्या दराबाबत. देशांतर्गत बाजारात कांद्याचा किरकोळ दर होत आहे स्थिर. खरीप हंगामात पेरणी 27% वाढ अपेक्षित. आता पाहायला गेलं तर देशांतर्गत बाजारात कांद्याचा किरकोळ दर होत आहे अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कांद्याचे दर काही ठिकाणी चांगले तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला खरीप हंगामामध्ये पेरणी 27% वाढ अपेक्षित असल्याचं सांगण्यात आलेले आहे.
थकीत असलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. आता पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांची अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. थकीत असलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास देखील सुरुवात झालेली आहे. मात्र की eKYC जर केले नसेल तर eKYC देखील नक्की करा असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. आता शेतकरी पीक विमा, नुकसान भरपाई व दुष्काळी अनुदानाच्या प्रतीक्षेत आपल्याला पाहायला मिळत होते. तसेच आता राज्याचे मंत्री सध्या पाहायला गेलं तर अजित पवार यांनी सर्वात मोठा निर्णय देखील घेतलेला आहे. सध्या स्थितीला राज्यातील शेतकऱ्यांना आता लवकरच लाभ देखील मिळणार आहे व तसेच आता दुधाला 5 रुपयांचे अनुदान देखील मिळणार आहे. तसेच सोयाबीन कापूस उत्पादकांना 5,000 रुपये तसेच थकीत असलेले पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यात देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. दुष्काळी अनुदान आणि इतर थकीत असलेले पैसे मिळत असल्याचं देखील शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. सध्या पाहायला गेलं तर ज्यांनी KYC केली नसेल तर eKYC नक्की करून घ्या, जेणेकरून लवकर मदत मिळेल. शरद पवार सर्वाधिक भ्रष्ट, अमित शहा यांचा आरोप. विधानसभा निवडणुकीत महायुतीलाच बहुमत मिळणार. आता पाहायला गेलं तर सर्वात मोठं जर पाहायला गेलं तर काल मेळावा देखील पाहायला मिळत होता. शरद पवार सर्वाधिक भ्रष्ट नेता अमित शहा असं म्हटलेले देखील आहेत. विधानसभामध्ये निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीचे सरकार चांगले बहुमत मिळवणार असं देखील अमित शहा म्हटलेले आहेत. सध्या पाहायला गेलं तर भाजप आता चांगलंच कामाला देखील लागलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील रखडलेली कर्जमाफी मिळणार आहे. आता कर्जमाफीबाबत सविस्तर अपडेट पाहूयात. आता आपण काही मिनिटांपूर्वीच अपडेट पाहिलेली आहे, परंतु आता सविस्तर माहिती सांगत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत 25,000 रुपये प्रोत्साहन अनुदानापासून पात्र पण तांत्रिक मुद्द्यामुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांचे पैसे देण्याच्या हालचाली गतिमान झालेल्या आहेत. त्यामुळे आता सध्या स्थितीला चांगली मदत मिळणार आहे. पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 25,000 रुपयांपर्यंत प्रोत्साहन अनुदान तर 50,000 रुपयांच्या वरील थकीत पीक कर्जासाठी OTS योजना प्रभावी राबवली होती असं देखील दिसून आलं आहे. कापूस, मका, हळदीच्या किमतीत पुन्हा एकदा घट. तुरीचा स्पॉट किंमत अकोलात गेल्या सप्ताहात रुपये 10,576 वर आली होती. या सप्ताहात ती 0.6 टक्क्यांनी वाढून 10,643 वर आल्याचं दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस असो, मका, हळदीच्या किमतीमध्ये घट आपल्याला पाहायला मिळत आहे. कापसाचे दर आता आपल्याला 7,000च्या जवळजवळच पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला या पिकांमध्ये घट आपल्याला दिसून आलेली आहे. शेतकऱ्यांनी कापूस लागवड केली आहे. यावर्षी काय दर मिळतो याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष आहे.
पावसामुळे हानी झालेल्या प्रत्येकाला सरकारकडून 2 लाखांची मदत. तर सध्या पाहायला गेलं तर पावसामुळे नुकसान झालेल्यांना प्रत्येकाला आता तब्बल सरकारकडून 2 लाखांची मदत मिळणार आहे, अशी देखील घोषणा पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला राज्यातील बहुतांश भागात पावसाने चांगला जोर धरलेला आहे. काही ठिकाणी शेतीचे नुकसान झाले आहे तर काही ठिकाणी घरांचे नुकसान झालेले आहे व इतर देखील पडझड झालेली आहे. त्याकरिता सरकारचा निर्णय पाहायला मिळत आहे. 2 लाखांपर्यंत मदत मिळणार आहे. 3,30,000 शेतकऱ्यांना मिळाले 406 कोटी रुपये. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून मिळत आहे शेतकऱ्यांना दिलासा. आता पाहू शकता, ही लोकमतचा पेपर आहे. शेतकरी मित्रांनो, लोकमतवर देखील बातमी आलेली आहे, तुम्ही जाऊन तपासू देखील शकता. आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. 3,30,000 शेतकऱ्यांना 406 कोटी रुपयांची मदत मिळाली देखील आहे. आता कोणत्या जिल्ह्यात मिळाली आहे ते देखील पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर तालुकाने रक्कम देखील चांगली वाटप जी आहे ती जोमात सुरू असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात देखील लवकरच मदत येईल. काही शेतकऱ्यांच्या खात्यात आली नसेल तर एकदा eKYC नक्की करा, जेणेकरून तुम्हाला देखील लाभ मिळेल. 406 कोटी रुपये परभणी जिल्ह्यात मिळत आहेत. तुमच्या जिल्ह्याचे नाव काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही यावर्षी कोणत्या पिकाची लागवड केलेली आहे ते देखील नक्की कळवा, जेणेकरून उद्याच्या व्हिडिओत पीक विम्याबाबत देखील तुमच्या जिल्ह्याची अपडेट देऊ. 7 वर्षापासून 2753 शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत. आता पाहायला गेलं तर काही शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेतच आपल्याला दिसून येत आहेत. सध्या आता सरकार कर्जमाफीबाबत काय निर्णय घेतं याकडे देखील राज्यभरातील शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. आता शेतकऱ्यांसाठी दिलासा केव्हा मिळेल असा देखील प्रश्न उपस्थित. कांद्याच्या दराबाबत छोटेसे अपडेट. कांद्याला जास्तीत जास्त दर 2500 रुपयांचा तर सरासरी दर 2250, कमीत कमी दर 2000 रुपये. तर कांद्याची आवक 54 क्विंटलपर्यंत पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये काही ठिकाणी आपल्याला चांगली वाढ दिसून येत आहे. कोठे कांद्याला 2000 तर कोठे 3000 दर. सर्वात मोठी बातमी आहे. आता सध्या जर पाहायला गेलं तर भरपूर सारे पीक विमा योजनेबाबत आता अपडेट दिसून येत आहेत. सध्या स्थितीला भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना लाभ देखील मिळालेला आहे, परंतु काही शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिल्याचं दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अहिल्यादेवीनगर, परभणी जिल्हा तसेच नाशिक जिल्हा, सातारा जिल्हा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत देखील मिळालेली आहे. काहींना नुकसान भरपाई, काहींना पीक विमा अशी मदत देखील काही जिल्ह्यात वाटप झालेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यातील 3,30,000 शेतकऱ्यांना 406 कोटी रुपये मिळालेले आहेत. म्हणजे 3 लाख शेतकऱ्यांना चांगली मदत देखील मिळालेली आहे. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून सांगा. आता तसेच पाहायला गेलं तर पुढील अपडेट देखील आपण पाहूया.
राज्यातील पावसाचा जोर मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या सरी कोसळण्याचा अंदाज. आता पाहायला गेलं तर काही ठिकाणी पावसाची उघडीप पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी चांगल्या जोरदार पावसाच्या सरी बरसत आहेत. कुठे मध्यम तर कुठे जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील स्थिती जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात असा अंदाज आहे. तसेच राज्यात विविध ठिकाणी मुसळधार पावसाचे रूप देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कळवू शकता. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.